नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
नगराध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर अवघ्या दुसऱ्या दिवशीच नगराध्यक्ष अनिल सावंत आणि प्रभाग क्रमांक सातच्या तरुण कार्यतत्पर नगरसेविका केतकी पाटणे यांनी प्रत्यक्ष विकास कामाला सुरुवात करत आपली कार्यतत्परता दाखवून दिली. प्रभाग क्रमांक सातमधील भगवा कट्टा परिसरात बंदिस्त गटार कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून आणि श्री गणेश करून करण्यात आला. यावेळी बोलताना नगरसेविका केतकी पाटणे यांनी म्हटलं आहे की येत्या पाच वर्षात प्रभागातील रस्ते डांबरीकरण, बंदिस्त गटार आणि पाणीपुरवठा आणि मूलभूत सुविधांना प्राधान्य देऊन प्रभाग क्रमांक सात हा तक्रारमुक्त आणि आदर्श प्रभाग करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. थेट नागरिकांच्या समस्या थेट ऐकून त्यावर तात्काळ उपाययोजना करण्यासाठी आपला प्रयत्न राहील असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. या कार्यक्रमास भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये नवप्रकाश मंडळाचे अध्यक्ष दिलीप शिवदे, वझे काका, काशीनाथ शेलार, अनिल गोळे, नरहरी महाबळेश्वर गुरुजी, अमर सुतार, आशिष पाटणे, गंगाराम सकुंडे, मधुकर सकुंडे, अमित देशमाने, ॲडव्होकेट सायली सकुंडे, सुदर्शन चव्हाण, अनिकेत चव्हाण, संतोष पोपळे, वेदमूर्ती महाबळेश्वरकर गुरुजी, सुनील गोळे, प्रशांत चिटणी, रमेश बेलोसे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष अनिल सावंत, शहराध्यक्ष विजय ढेकाणे, कुलदीप शिंदे आणि पाटणे कुटुंबियांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. नागरिकांनी विकास कामांच्या प्रारंभाबद्दल समाधान व्यक्त करत लोकप्रतिनिधींचे अभिनंदन केले. सातारावाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.